नमस्कार मित्रांनो मी अजिंक्य पाटील मी आहे करमाळ्यातल्या आपल्या सीना नदीवर संगोबा बांधाऱ्यावर आपण चार दिवसापूर्वी असाच एक व्हिडिओ पोस्ट केला होता कारण त्यावेळेस आपल्याला समजलं होतं की भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे आणि सीमा नदीला महापूर शंभर टक्के येणार आहे त्या दिवशी कक्षा गंभीर परिस्थिती आहे मित्रांनो सीमा नदीनं परत रूप धारण केलेलं आहे आणि जोरदार पाऊस चालू आहे प्रशासनाला हात जोडून विनंती कारण कोणेगाव धरणाच्या खाली प्रशासनानं हाय अलर्टवर राहायचं शंभर टक्के पूर येणार आहे त्या दिवशीची परिस्थिती परत उद्भवणार आहे मग आता प्रत्येक शेतकऱ्याला श्री कोळेगाव धरणाच्या खालच्या प्रत्येक गावाला हात जोडून एक विनंती आहे आपण हाय अलर्टवर राहावा आपण काळजी घ्या कारण पूर हा शंभर टक्के येणार आहे धरणातून पण पाणी सोडायला जोरदार प्रमाणात चालू आहे पन्नास हजार क्युसेक धरणातून पाणी सोडायला चालू आहे त्यामुळं बोत्रा असेल खाली रिधुरे नंतर केवळ उंदर गाव त्याच्यानंतर मोहोळ तालुक्यातली गावं सोलापूर मधली गावं ह्यांनी आज हाय अलर्ट वर राहायचंय एक आठ ते दहा तासात खाली महापुराची परिस्थिती परत उद्भवणार आहे प्रशासनाला विनंती आपण हाय अलर्ट वर राहायचंय आणि प्रत्येक गावाला सतर्क करायचंय धन्यवाद माडा मोहोळ सोलापूर इकडले सर्व गाव लक्षात राहून दे मित्रांनो तुमच्यासाठी खास व्हिडिओ अजून एकदा तर बघू शकता तुम्ही सीना नदीमध्ये आता सध्याला नगरवरनं पाणी एवढ्या पद्धतीने येत आहे एवढ्या प्रमाणात येत आहे अजून किती सांगता येत नाही